नमस्कार. संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये झालेल्या त्या पेशंटच्या मृत्यूला संकर्षणच जबाबदार आहे असं त्या पेशंटच्या नातेवाईकांनी अगदी मीडियामध्ये म्हटलेलं असतं. संकर्षणला अटक करा आणि त्याच्या विरोधात योग्य ती कारवाई करा असं आता त्या पेशंटच्या नातेवाईकांनी म्हणताच पोलिसांचा ससेमिरा आता संकर्षणच्या मागे लागलेला असतो. संकर्षण या सगळ्या प्रकारातून वाचण्यासाठी थेट आता स्वतःची एक पत्रकार परिषद आयोजित करतो आणि त्यात तो स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न करत असतो की ज्या दिवशी मी या पेशंटचं ऑपरेशन केलं त्यावेळेचे C C T V footage माझ्याकडे आहेत, हवं तर तुम्ही चेक करू शकता. मी त्या दिवशी अगदी सक्सेसफुल ऑपरेशन करूनही त्या पेशंटचा जर जीव जात असेल तर निश्चितच यामागे काहीतरी षडयंत्र आहे आणि त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की आपण याचा योग्य तो तपास पोलिसांना करायला लावला पाहिजे. नक्कीच या प्रकरणामध्ये आणखी कोणाचा हात असण्याची शक्यता जास्त आहे. त्यावर लगेचच आता तिथे भूमीसुद्धा आलेली असते आणि भूमी म्हणत असते, हो आता भले काही महिने झाले असतील मी संकर्षणबरोबर राहते, पण मला एवढं कळून चुकलं आहे संकर्षण कोणाचा जीव घेऊ शकत नाहीत. माणुसकी आणि माणूसप्रेम हे संकर्षणच्या बाबतीत अगदी योग्य ठरतंय. त्यावर लगेचच आता तिथे मीडियाने एक प्रश्न भूमीला विचारलेला असतो, भूमी मॅडम, आकाश महाजन हे तुमचे पती आहेत ना, मग त्यांच्या शेवर न राहता तुम्ही या संकर्षणबरोबर कशा काय राहताय? त्यावर आता थेट संकर्षणने असं म्हटलेलं असतं, तो त्यांचा पर्सनल विषय आहे, त्यात तुम्ही इंटरफेअर नाही केलं तर उत्तम. आणि अशातच आता थेट तिथे संकर्षणला शेवटी पोलिसांच्या समोरच एका व्यक्तीने असं काही विचारलेलं असतं, त्यानंतर संकर्षण एकदमच हतबल होतो. आता तो व्यक्ती विचारत असतो, काय हो डॉक्टर संकर्षण, आम्हाला एक सांगा, तुम्ही स्वतः एवढ्या मोठे डॉक्टर असूनही त्या व्यक्तीचा मृत्यू होतो याला कारणीभूत तुम्ही एखाद्या वेगळ्या व्यक्तीचं नाव देताय, पण तिथे ड्युटीवर तर तुम्ही होता ना? त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो ड्युटीवर मी होतो, पण मला अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न होत आहे, हवं असेल तर तुम्ही इथे सी आय डी चौकशी लावली तरी चालेल. आणि अशातच आता थेट पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट लवकरात लवकर यावा यासाठी आता पोलिसांनी प्रयत्न केलेले असतात. इकडे आपण पाहतोय आता रागिणीने पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट काय येतात याचा पूर्णपणे तपास लावलेला असतो आणि शेवटी तिच्या एका ओळखीने कळालेलं असतं की त्या पोस्टमॉर्टमनुसार संकर्षणचा या प्रकरणात काहीच हात नाहीये. आणि लगेचच आता रागिणी ते पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत असते. त्यामध्ये ती असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते की सगळं संकर्षणमुळेच झालं आहे आणि त्याला अटक व्हावी लवकरात लवकर, जेणेकरून संकर्षण कायमस्वरूपी तुरुंगात गेला की भूमी एकटी पडेल आणि भूमी एकटी पडली का मात्र मी इथे आकाशचा योग्य तो वापर करून घेऊ शकते. आणि अशातच आता थेट पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलल्यानंतर ते पोलिसांच्या हातात आलेले असतात. त्या रिपोर्टनुसार पोलिसांनी आता आपली एक टीम संकर्षणला अटक करण्यासाठी पाठवलेली असते. संकर्षण ते रिपोर्ट पाहून एकदम अवाक होतो. त्यानंतर आता तो थेट कोर्टात दाद मागण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच वेळेला भूमीने आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं. आकाश म्हणत असतो, भूमी मला देखील खात्री आहे या प्रकरणामध्ये संकर्षणचा काहीच हात असणार आहे नसणार आहे. आणि लगेचच आता संकर्षणला अटक करण्यात आलेली असते आणि त्याला तुरुंगात डांबणारच असतात. पण त्याच वेळेला आता आकाशने आधीचे ओरिजिनल पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आणलेले असतात आणि रागिणीला तोंडघशी पाडलेलं असतं. रागिणी आता ते पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट पाहून मात्र अवाक होते आणि ती स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे? हे तर रिपोर्ट मी एवढ्या आतमध्ये अलमारीच्या कोपऱ्यात दडवून ठेवले होते. आणि लगेचच आता थेट भूमी म्हणत असते, काय रागिणी पटवर्धन, काय वाटलं होतं तुम्हाला? एवढं सगळं षडयंत्र सगळ्या पडद्यामाग अळून तुम्ही कराल आणि तुम्ही सपशेल सुटाल. आज मात्र तुमची रवानगी कायमस्वरूपी तुरुंगात नाही झाली ना तर नावाची भूमी नाही मी. त्यावर आता रागिणी म्हणत असते, म्हणजे भूमी, म्हणजे तू या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला आता आकाश म्हणत असतो, आत्या या सगळ्या प्रकरणामध्ये तू संकर्षणला अडकवण्याचा प्रयत्न करतेस आणि माझ्या भूमीला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत होतीस, पण आता तुला तुझी योग्य जागा दाखवल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. आणि आता आकाश संकर्षणला म्हणत असतो, संकर्षण तुला काळजी करायची गरज नाहीये, या बाईला तिच्या केल्याची शिक्षा आजच मिळायला हवी. आणि मग ते ओरिजिनल पेपर्स पाहून आता थेट पोलिसांनी रागिणीला म्हटलेलं असतं, काय मग रागिणी पटवर्धन, याआधीही तुम्ही अनेक गुन्हे केले आहेत, पण तुम्ही पुरावाअभावी सुटलात, पण आज तर तुमच्या विरोधात सबळ पुरावा आहे, आज तुम्ही कशा सुटणार? त्यावर रागिणी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब निश्चितच मला अडकवण्याचा काहीतरी डाव रचला जात आहे, तुम्ही या सगळ्यांवर विश्वास ठेवू नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट संकर्षण म्हणत असतो, इथे तर क्लिअर दिसतंय की हे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट ओरिजिनल आहेत आणि यानुसार मी कोणताही गुन्हा केलेला नाहीये, त्या व्यक्तीचा मृत्यू हा नैसर्गिक झाला आहे. त्यावर मात्र पोलिसांनी रागिणीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. रागिणी म्हणत असते, आकाश, आकाश मला वाचव, आकाश चूक झाली माझ्याकडनं, मी अगदी वेगळ्या विचारात होते, मला कळलं की आता माझी चूक झाली आहे, मला सोडव आकाश. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, आत्या यावेळेला मी तुला अजिबातच सोडू शकत नाही, कारण याआधीही तू अनेक गुन्हे केले आहेस आणि त्या गुन्ह्यांनुसार तुला आता सोडणं म्हणजे स्वतःच्या पायावर पुन्हा एकदा धोंडा मारून घेणं आहे आणि मला तसं वागायचंच नाहीये.
आणि अशातच आता पोलिसांनी रागिणीची रवानगी थेट तुरुंगात केलेली असते. इकडे संकर्षणला आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, मी तुमच्या पाठीशी असेपर्यंत तुम्हाला कोणी हात देखील लावणार नाही. संकर्षण आता भूमीसमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, Bhumi I am so sorry, किती चांगली आहेस तू, किती चांगला विचार करतेस तू माझ्या बाबतीत, आणि मी मी तर तुझा सुखी संसार तोडून तुला माझ्यासोबत आणलं याचा मला खूप मोठा गैरसमज होतोय, पश्चाताप होतोय. त्यावर आता संकर्षणला भूमी म्हणत असते, तुम्ही तुमचा झालेला पश्चाताप मोडून काढू शकता मला माझ्या आकाशकडे पाठवून, काय विचार करताय? त्यावर संकर्षण म्हणत असतो, शंभर टक्के आता मात्र मला कळून चुकलं आहे, तू फक्त आकाशची आहेस आणि त्याचीच राहू शकते, मी ह्या बाबतीत काही गडबड करू शकत नाही. आणि लगेचच आता भूमीचा हात धरत आकाशच्या हातात संकर्षणने दिलेला असतो आणि असं म्हटलेलं असतं, आकाश तुम्ही दोघं मेड इन इच अदर आहात, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात, मी माफी मागतो तुमच्या दोघांची, खरंच तुम्ही दोघं सुखाने संसार करा. इकडे आपण पाहतोय आता पौर्णिमाला हे सगळं पाहवत नाही आणि पौर्णिमा मनातल्या मनात म्हणत असते, म्हणजे ही भूमी पुन्हा एकदा या घरात येणार आणि स्वतःचं वर्चस्व गाजवणार, आता मात्र मला काहीतरी केलं पाहिजे. आणि अशातच आता भूमीने थेट रागिणीला म्हटलेलं असतं, जास्त थोबाड चालवलंस ना अशी तुझी अवस्था झाली. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला असं काहीसं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.